मार्कडेवाडीच्या विषयानं ज्या ज्या पद्धतीनं आम्ही खोलामध्ये गेलो त्या पद्धतीनं ज्या बोथ वरती मला एकतीस मतं दाखवलेली होती आणि त्यांना चारशे मत दाखवली त्या ठिकाणच्या लोकांनी स्वतः येऊन प्रतिज्ञापत्र करून म्हणजे अपिडेव्हिट करून त्या ठिकाणी मला दिलेले मी निवडणूक आयोगाकडे गेल्या चार दिवसामध्ये राहुल गांधी आहेत पवार साहेब आहेत निवडणूक आयोगाकडं आम्ही जाणार आहोत आणि त्यांना ही सगळी प्रक्रिया दाखवणार आहोत शिवाय यामध्ये जी गडबड केली नवी जी मशीन मध्ये कंट्रोल बॉक्स मध्ये गडबड करतात पण ते आम्हाला ते समजून होते आमचं साधं म्हणणं आहे की व्हीव्ही पॅट मधून जी चिठ्ठी खाली टाकली जाते त्याला काळी जी ग्लास लावलेली आहे ती चिठ्ठी आमच्या हातामध्ये यावी आणि तुम्ही प्रिंट केलेली चिठ्ठी आमच्या हाताने त्यामध्ये टाकली जाते म्हणजे ही निवडणूक पारदर्शकपणाने होईल आता जी निवडणूक घेतलेली आहे या या सरकारनं त्यामध्ये जवळजवळ दीडशे मतदारसंघामध्ये याने गडबडी केलेल्या आहेत यांचे मतदारसंघ किती आलेले आहेत पूर्ण सखोल माहिती काढल्यानंतर ता अजितदादा सुद्धा या मतदारसंघामध्ये वीस हजार मतांनी परत जवळ जवळजवळ अजितदादांनी त्यामध्ये एक लाख ऐंशी हजार जी मतं पडलेली आहेत त्यापैकी वन थर्ड म्हणजे तीनाशी एक दोनाशी एक असं प्रपोर्शन तिथं सुद्धा लावलेलं होतं त्यामुळं योगेंद्र दादांची मतं ऐंशी हजार अधिक सात अशी एक चाळीस आहेत आणि त्यांच्यामधली एकाशी मधली त्या ठिकाणी साठ वाजा होतात एक अजितदादा सुधारा अजितदादाचे फक्त बारा आमदार या ठिकाणी आम या राज्यामध्ये निवडून आलेले आहेत त्यानंतर एकनाथ एकनाथ शिंदेचे फक्त अठरा आमदार निवडून आलेले आहेत बा आणि भारतीय जनता पार्टीचे सत्याहत्तर आमदार अशी मिळून सगळी मिळून संख्या त्यांची एकशे सात आहे आणि दोन तीन अपक्ष आहेत अशी एकशे दहा फक्त संख्या आणि असा असताना यामध्ये जो सखोलपणाने मी अभ्यास केलेला आहे प्रत्येक मतदारसंघ वाईज अभ्यास केलेला आहे प्रत्येकाला काय लावलं त्या ठिकाणी जयकुमार गोरेच्या बाबतीमध्ये सुद्धा एकाच पाच असं प्रपोर्शन त्या ठिकाणी लावले जात जयकुमार गोऱ्याना मत आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार आणि त्या ठिकाणी गार्गियाना मत आहेत एक लाख तीन हजार तर त्या ठिकाणी त्यांची सुद्धा तीस हजार मतं ही ह्या म्हणजे गार्जनची त्यांनी चोरली त्यामुळे ती जर वजा केली त्यामधील तर गारगे एक लाख तेहतीस हजारावरती असतात आणि जेकवार जरी एक लाख एकवीस हजारावरती असतात ते दहा हजार मतांनी तिथेसुद्धा तेरा हजार मतांनी हे झालेलं आहे प्रत्येक मतदारसंघ वाईज मी काढलेला आहे काही ही मतदारसंघ मी त्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या सगळ्या अंगानं त्याचा अभ्यास करतोय आता पवारसाहेबांची भेट झाली दिल्लीमध्ये राहुल गांधी पवारसाहेब आणि आम्ही सगळी मिळून त्या ठिकाणी निवडणूक आयोगाची भेट घेणार आहोत त्यांना हे दाखवणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हातात पडून आम्ही तुम्हाला विनंती करतो की व्ही व्ही पॅटमधली चिठ्ठी आमच्या हातामध्ये आली पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ती घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्या सरकारनं ना राजीनामा द्यायला पाहिजे तुम्ही देत नसाल तर त्या माळशिरस मध्ये मी राजीनामा द्यायला तयार आहे त्या ठिकाणी पोटनिवडणूक ही घेतली पाहिजे आणि पोटनिवडणूक घेऊन आज तुमचं सरकार आहे तुम्हाला काल एक लाख आठ हजार मत होईल आम्हाला आहे त्या तालुक्यामध्ये तुम्हाला वीस हजार मतं का सरकार असल्यानंतर एक आठची एक चाळीस मतं होतात एक पन्नास होतील तर आम्हाला आहे तुम्हाला त्या तालुक्यामध्ये वीस हजार मतं आहेत आणि त्यासाठी मी माझा राजीनामा द्यायला तयार आहे असं निवडणूक आयोगाला आम्ही लिखीपत्रि तयार केलेलं आहे आज पवारसाहेबांकडे मी ते दिलेलं आहे साधारणपणे उद्धवजी ठाकरे पाच तारखेला सहा तारखेला मार्केटवाडीला येणार आहेत त्यानंतर पवारसाहेब वेळ राहुलजी बसून घेतो म्हणले आणि त्या ठिकाणी जाऊन आम्ही हे सगळं करणार आहे आणि निवडणूक आयोगाने ना ना नाही ऐकलं का निवडणूक आयोग हा हिनी नेमलेल्या शिपायासारखं काम करतो त्या ठिकाणी आणि सुप्रीम कोर्ट सुद्धा अतिशय भेदरलेल्या आणि दबलेल्या अवस्थेमध्ये परंतु ह्या सगळ्यांना या सगळ्यावरती कुणी ना कुणीतरी लढाई केली पाहिजे मात केली पाहिजे आणि ही लढाई आम्ही लढणार आहोत कोणत्याही परिस्थितीमध्ये हे लोकमताचं नसलेलं सरकार हे चार महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला जमीन व्यस्त झालेलं दिसेल अशा पद्धतीची रचना आम्ही केली